नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. शिरूर लोकसभेसाठी राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवार आयात केल्यास मला विचार करून निर्णय घ्यावा लागेल, असा सूचक इशारा माजी आमदार विलास लांडे यांनी दिलाय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिरूर मतदारसंघातून विलास लांडे राष्ट्रवादी पक्षाकडून इच्छुक आहेत. दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांना उमेदवारी नाकारून ऐनवेळी खासदार अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली होती. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पुन्हा मला उमेदवारी नाकारल्यास वेगळा निर्णय घ्यायला लागेल, असा इशारा विलास लांडे यांनी दिलाय.
आता मी तर इच्छुक गेली पंधरा वर्ष इच्छुक आहे, दोन हजार नऊ सालापासून तर आजपर्यंत. पण काही गोष्टी त्या ठिकाणी नेत्यांच्या सांगण्यावरनं काही निर्णय घेण्याची सुद्धा त्या ठिकाणी त्यांची मान्यता त्या ठिकाणी घेत असतो. परंतु आता येणारी दोन हजार चोवीसची जी शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे की परिस्थिती आता राजकारणात ती उलट सुलट झालेली आहे, पण त्यातनं मी या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला सुद्धा मला साई तालुक्यामध्ये त्या ठिकाणी फिरण्याची परवानगी अजितदादांच्या माध्यमातून sharadpawar साहेब असतील, वळसे पाटील असतील, अशोक पवार असतील, प्रदीप कंद असतील, प्रदीप गारटकर असतील, त्या काळात मला सांगितलं. मी चार महिने फिर फिर फिरलो आणि मतदारसंघात वातावरण चांगलं केलं. वातावरण चांगलं केल्यानंतर मग ऐन वेळेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणारे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणारे अभिनेते, शिवसेनेचे त्या काळातले नेते अमोल कोल्हे यांना आणलं आणि त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देऊन टाकली. आणि अजितदादांनी सांगितले की तुला आता डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम करावं. मी त्या ताबडतोब सांगितलं की हरकत नाही, चांगला कलाकार आहे आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाणार आहे, तर आपण त्यांच्यासाठी काम करू. एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा मी राहिलो. आता जर समजा आयात उमेदवार कोण देत असेल तर त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी मान्यता देतील का नाही देतील हा प्रश्न वेगळा आहे. पण परिस्थिती काय की आमचे नेते अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी परिस्थिती काय आहे, त्यांचं नेतृत्व मान्य करणारे मी एक कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला काही गोष्टी तो विचार करून निर्णय घ्यावा लागेल असं मला वाटतंय.
पुढचं पाऊल काय असणार आहे नेमकं? कारण आता.
आज जोपर्यंत उमेदवार कोण आहे ते निश्चित होत नाही तोपर्यंत मी आता लगेच काही सांगू शकत नाही. मग ज्यावेळेस निर्णय होईल त्यावेळेस ते निर्णयाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल मला.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.